कुक्कुटपालन व्यवसायातील भारतातील एक नामवंत कंपनी वीरबॅक ॲनिमल हेल्थ लिमिटेड कंपनीतर्फे अंधारी येथील प्रशालेस विद्यार्थ्यांना बसण्यासाठी तब्बल 5 लाख रुपये खर्च करून उच्च प्रतीचे एकूण 100 बेंच भेट म्हणून देण्यात आले आहेत.
या बेंच हस्तांतरण कार्यक्रमास कंपनीतर्फे senior sales manager Imran Shah, sales executive अधिकारी भाऊसाहेब हलवर आणि संजय महामुनी यांची विशेष उपस्थिती होती. तर वीर बँक कंपनीने आपल्या शाळेला मदत करावी म्हणून वारंवार पाठपुरावा करणारे गावातील कुक्कुटपालन व्यावसायिक जावेद पटेल, हकीम पटेल, नईम पटेल, हौशीराम गोरे, तुळशीराम गोरे यांच्या हस्ते 100 बेंचेस शाळेला भेट म्हणून देण्यात आले. तर शाळेतर्फे विद्यार्थ्यांचे एक मोठे छायाचित्र भेट म्हणून कंपनीला देण्यात आले. या कार्यक्रमास गावच्या सरपंच नलू तायडे, उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे, ग्रामपंचायत सदस्य खालेद पटेल, अनिल गोरे तसेच गावातील आबाराव तायडे, गणेश तायडे, अझीम कुरेशी, दिनेश खराते, अजिनाथ काटकर, शालेय समितीचे रफिक शेख, वंदना गोरे, प्रशालेचे मुख्याध्यापक एकनाथ जाधव, शिक्षक भाऊसाहेब साबळे, भाऊसाहेब गोराडे, अर्चना हिंगमिरे यांच्यासह विद्यार्थी आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Akbar Khan, MCN news, Andhari.